हॅलो स्टुडंट्स, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण बघत आहोत इयत्ता 8वी NMMS परीक्षेची तयारी. तर पहा, हे 2025चं पुस्तक आहे. याच्यामध्ये आपण पेपर क्रमांक 1 बौद्धिक क्षमता चाचणी म्हणजेच बुद्धिमत्ता चाचणीचे चॅप्टर सुरू केलं होतं. तर पहा, आपला जो धडा आहे, पहिला धडा आपण सुरू केला होतो. चॅप्टरचं नाव आहे आपल्या इंग्रजी अक्षरमाला आणि वर्णमाला. याच्यामधले काही 14-15 प्रश्न झाले होते आणि याच्यानंतरचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, आपण जे प्रश्न आहेत हे as it is same to same या पेजवर मी इथं लिहून ठेवलेलं आहे. जर बघितलं तर तुम्ही आपण गेल्या व्हिडिओमध्ये कोणते कोणते प्रश्न बघितलं होतो. पहा मित्रांनो, आपण गेल्या व्हिडिओमध्ये 13 प्रश्न बघितलं होतो. आता 14वा प्रश्न आपलं स्टार्ट आहे मित्रांनो. 14 पासून आपण आज सुरुवात करणार आहोत. तर आता हा जो प्रश्न आहे 14वा प्रश्न काय म्हणतो, 14 व 15साठी सूचना ए ते झेड. इथं 14 आणि 15साठी सूचना दिलेत, म्हणजे इथं जो प्रश्न दिलेला आहे आपल्याला ते 14 आणि 15साठी वापरायचा आहे. तर काय म्हणतो पहा प्रश्न 14वा प्रश्न आपला, ए ते झेड या इंग्रजी अक्षरमालेत. तर पहा, ए ते झेड या इंग्रजी अक्षरमालेत मूळ संख्या असलेल्या अनुक्रमाचे अक्षरे वगळून एक नवीन अक्षरमाला तयार केली आहे. तिचे निरीक्षण करून पुढील प्रश्नाच्या उत्तरासाठी योग्य पर्याय निवडा. म्हणजेच काय म्हटलं पहा मित्रांनो, याच्यामध्ये इथं मी प्रश्न लिहिलेला आहे. त्याच्यामध्ये सांगितलं की तुम्हाला जे ABCD आहेत त्या ABCDमधली मूळ संख्या आहेत त्या मूळ संख्या असलेल्या अनुक्रमांचे जे अक्षर आहेत ते वगळून तयार होणारी नवीन अक्षरमाला तयार करा म्हटलं आपल्याला. म्हणजेच उदाहरणामध्ये आपण इथं तयार केलेलं आहे मूळ अक्षर वगळून. म्हणजे उदाहरणामध्ये मी तुम्हाला सांगतो, समजा आपली ही ABCD आहे, आपल्याला माहीत आहे एला आपण 1 म्हणतो, बीला 2, सीला 3, डीला 4, ईला 5. तर याच्यामध्ये जे मूळ अक्षर आहे त्याला वगळून टाकायचे. तर पहा, मूळ संख्या असलेल्या अनुक्रमाची अक्षरे वगळायची आहेत, वगळायची म्हणजे काढून टाकायची आहेत. तर पहा, 1 ही संख्या मूळ पण नाही संयुक्त पण नाही, म्हणजे ह्याला ठेवायचं आहे, मूळ असलं त्यालाच काढायचं आहे. आता 2 ही संख्या कशी आहे आपली, मूळ आहे. 2 कशी आहे, मूळ आहे, म्हणजे ह्या बीला घ्यायचं का, घ्यायचं नाही, याला काढून टाकायचं आहे. आता 3 ही संख्या कशी आहे, मूळ आहे, म्हणून सीला घ्यायचं का, सीला काढून टाकायचं. आता 4 ही संख्या मूळ आहे का, नाही, समसंख्या आहे, म्हणून आपल्याला 4 घ्यायचं. म्हणजे सुरुवातीला ए घ्यायचं मूळ नसल्यामुळं आणि डी घ्यायचं मूळ नसल्यामुळं. तर आता इथं मी लिहिलेलं आहे पहा, ए घेतलं, त्याच्यानंतर डी घेतलं, एफ घेतलं, कारण एफ कोणत्या क्रमांकावर आहे आपल्या, 6 नंबरवर आहे एफ, कारण ही समसंख्या आहे. ई का घेतलं नाही आपण, कारण ई हे मूळ संख्या आहे 5, म्हणून याला घेतलं नाही. जे जे मूळ संख्या आहे त्याला घ्यायचं नाही. आता पहा, जी घेतलं नाही आपण, जी 7, 7 ही मूळ संख्या आहे म्हणून याला घेतलं नाही. आपण एच घेतलो कारण 8 ही समसंख्या आहे म्हणून एच घेतलो आपण. मग असं करत करत एक अक्षरमाला तयार होते. मग इथं अक्षरमाला मी तुम्हाला तयार केलेली आहे. तर कशी आहे, 1 नंबरला ए आलं, 2 नंबरला डी, ए डी एफ हे अशा मूळ अक्षरं सोडून अक्षरमाला आपली तयार झालेली आहे. तर प्रश्न काय म्हणतो पहा, 14वा प्रश्न ह्याच्यावरच आहे. नवीन अक्षरमालेत एच व टी या अक्षराच्या मध्यभागी कोणते अक्षर येईल? तर पहा, नवीन अक्षरमालेत एच व टी या अक्षराच्या मध्यभागी, एच व टी या अक्षराच्या मध्यभागी कोणतं अक्षर येईल? एच व टी कुठं पहा, एच कुठं आहे आणि टी कुठं आहे. तर पहा सुरुवातीला जर बघितलं तर इथं एच आहे, त्याच्यानंतर काय विचारलं टी, टी आहे, याच्या मध्यभागी म्हणजेच सेंटरमध्ये कोण असणार आहे. आपण काय करूया, याच्यामध्ये किती अक्षर आहेत बघूया. 1 2 3 4 5 6 7 आहेत. म्हणजे आपण एचपासून 3 सोडून टाकू, एचपासून 3 1 2 3 ह्या तिघाला सोडलो आपण. मग इकडे सुद्धा 3 सोडू, 1 2 3 टीपासून जर बघितलं तर हे एन हे अक्षर कसं आहे, एचपासून आणि टीपासून सेंटरमध्ये आहे. एचपासून पहा 1 2 3 4वर आहे, टीपासून 1 2 3 4वर आहे. म्हणजे एन अक्षर हे काय असं आहे, एच आणि टीच्या मध्ये आहे. ऑप्शन नंबर 2 आपलं बरोबर असणार आहे. त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न बघूया. तर पहा पुढचा प्रश्न काय म्हणतो, 15वा प्रश्न, उजवीकडून 11व्या अक्षराच्या उजवीकडील पाचवे अक्षर कोणते? उजवीकडून 11व्या अक्षराच्या, आता उजवी बाजू कोणती असते पहा, आता तुम्हाला पहिलंसुद्धा सांगितलं होतं मी. आता हे जे अक्षर आहे याची उजवी बाजू, आपला जो उजवा हात आहे तीच असते आपली उजवी बाजू असते. जर तुम्ही इकडून मोजत असाल तर ही कोणती झाली बाजू, उजवी बाजू झाली. आता कसं मी जे बाण मारलेलं आहे तिकडून इकडून मोजत असाल तर उजवी बाजू, जर समजा तुम्ही इकडून मोजत असाल तर ती कोणती झाली आपली डावी बाजू. लक्षात असू द्या, तुम्ही इकडून मोजत असाल तर उजवी बाजू, इकडून असेल तर डावी बाजू. तर प्रश्न काय म्हणले, उजवीकडून 11व्या अक्षराच्या उजवीकडे, उजवीकडून 11व्या जायचं आहे आपल्याला. तर आता इकडून मोजायचं आहे. तर पहा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 है ना. उजवीकडून 11व्या म्हणते त्याने, इकडून उजवीकडे मोजलं आपण 1 2 3 4 5 6 7 8 9 10, त्याच्यानंतर 11 एल पशी येत आहे. मग आपल्याला काय विचारलं त्यांनी, मग अक्षराच्या उजवीकडील पाचवे अक्षर, ह्याच्या उजवीकडील अक्षर, आपलं जर उजवं इकडं असेल तर त्याचं उजवं कुठं असणार, इकडून आपण उजवं असेल तर ह्याचं उजवं इकडून असेल, ह्याचं पाचवं अक्षर शोधायचं आहे आपल्याला. तर पाचवं अक्षर कोणतं येते आपण ते पाहूया. एक मिनटं थांबा, ह्याच्यामध्ये उजवीच बाजू म्हटलं का एकदा बघतो मी, चेक करू, कारण तिथे डावी आहे बहुतेक असं वाटत आहे मला. ह्याच्यामध्ये जर बघितलं तर उजवीच आहे, तर पहा उजवंच आहे. इथं एक क्रॉस चेकिंग करायचं होतं, उजवीकडूनच म्हणलेलं आहे. तर आपण बघूया उजवीकडून, आपण उजवीकडून किती 11 नंबर, 11 नंबरला कोण आहे आपला एल आहे. पहा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 नंबरला एल आहे. मग इकडून जर आपली उजवी बाजू इकडून उजवी झाली, इकडून मोजतो आपण, पण ह्या एलची उजवी बाजू कसं आहे, एल कसा आहे आपल्याकडे बघत आहे, आपण एलकडे बघत आहोत, म्हणजे आपल्याला विरुद्ध. आपण इकडून जर अशी उजवी बाजू असेल मोजायची तर एलची इकडून असणार आहे. मग ह्या उजवी बाजू उजवीपासून ह्या एलच्या उजवीकडून, म्हणजे एलची उजवी बाजू कोणती असणार आहे, इकडल्या साईडला असणार आहे, कारण त्यांना आपल्या विरुद्ध आहे. म्हणजेच पाचवा नंबर कोणता येणार आहे, 1 2 3 4 5, 5 नंबरला कोण आहे, टी येणार आहे. म्हणजे ऑप्शन नंबर 3 हे आपलं बरोबर आहे. तर पहा आपली उजवी बाजू आपण इकडून असं मोजतो, पण 11 नंबरला एल आलेला आहे. 11 नंबरला कोण आला आहे? एल आला 11व्या नंबरपासून म्हणलं. मग नंतर काय म्हणले त्यांनी, 11व्या अक्षराच्या उजवीकडील, ह्या 11वं जो अक्षर आहे त्याची उजवी बाजू कोणती असणार आहे? उजवी बाजू म्हणल्यानं आपण असं गेलो, मग ह्याची बाजू कशी असणार आहे? उजवी म्हणजे याला असं जावं लागेल, कारण कसं आहे त्यांना आपल्याकडे तोंड करायला, आपण त्याच्याकडे तोंड करायला, म्हणून ते उजवी डावी काय होते? चेंज होते, म्हणून आपलं टी ऑप्शन बरोबर आहे. त्याच्यानंतर पहा इथं नवीन प्रश्न दिलेला आहे 16 नंबरचं. 16 नंबरचं प्रश्नसुद्धा आपल्याला दोन प्रश्न दिलेले आहेत 16 नंबरचे. 16 व 17साठी सूचना आहे. काय आहे? SOCMTU या अक्षरापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो, तर पुढील प्रश्नासाठी उत्तरासाठी योग्य पर्याय निवडा. तर पहिला प्रश्न दिलेला आहे आणि त्या अक्षरापासून आपला नवीन शब्द तयार करायचा आहे. तर पहा मी इथं केलेला आहे SOCMTUसाठी कोणता शब्द तयार होत आहे? कस्टम. कस्टम हा शब्द इथं काय होत आहे? तयार होत आहे. तर 16वा प्रश्न काय विचारला आपल्याला, त्या शब्दातील डावीकडून तिसरे अक्षर इंग्रजी वर्णमालेत कितव्या क्रमांकावर येते? मग ह्या शब्दातील डावीकडून तिसरे अक्षर म्हणले, उजवी बाजू कोणती असणार आहे आपली? इकून जर मोजत असाल तर उजवी, मग इकून मोजत असाल तर काय डावी, तुम्हाला आत्ताच सांगितलं होतं. तर डावीपासून कितवं म्हणलं त्यांनी? तिसरं अक्षर म्हणजे कोणतं येणार आहे आपलं? 1 2 3 यस येणार आहे. मग यस हे इंग्रजी वर्णमालेत कितव्या क्रमांकावर आहे? तर यस हे इंग्रजी वर्णमालेत कितव्या क्रमांकावर आहे आपण बघूया. इथे ABCD मी लिहून ठेवलेलं आहे. एस कुठं आहे? इथं आहे. म्हणजे कितव्या क्रमांकाला आहे एस? 19 नंबरला आहे. म्हणजे ऑप्शन नंबर 2मध्ये 19 दिलेलं आहे. याच्यानंतर बघूया आपण 18वा प्रश्न. 18वा प्रश्नसुद्धा ह्याच प्रश्नावर आहे, कारण इथं सांगितलेलं आहे आपल्याला की 17च आहे, 16 आणि 17 दोनच आहेत. 18वा प्रश्न सेपरेट आहे, तो आपण 18वा प्रश्न सेपरेट आपण पाहूया. तर 18वा प्रश्न काय म्हटलं पहा, सेपरेट प्रश्न इथं दिलेला आहे. जर मुळाक्षरे उलट क्रमाने लिहिली आणि बी पासून सुरू करून प्रत्येक एकाआड एक अक्षर काढून टाकले तर सर्वात मध्यभागी येणारे अक्षर कोणतं? जे मूळ अक्षर आहे त्याला उलट क्रमाने लिहायचं आहे. उलट म्हणजे उलट क्रमाने. पहा मी इथे लिहिलं आहे ABCD आहे ना, एला काय केलं आपण 26 लिहिलं, बीला 25 आणि झेडला 1, वायला 2, एक्सला 3 असं उलट क्रमाने लिहिलं. मग पुढं काय म्हणलं, बीपासून काय करायचं आहे आपल्याला, सुरू करायचं आहे. बीपासून सुरू करू आपण. काय म्हटलं ते, प्रत्येक एकाआड एक अक्षर काढून टाकले, म्हणजेच बीपासून सुरू करायचं आहे, म्हणजेच आपल्याला बीला काढून टाकायचं आहे. बीला काढलं, मग एकाआड एक म्हणजे एक सोडून बीला काढल्यानंतर सीला ठेवायचं, डीला काढायचं, ईला ठेवायचं, एफला काढायचं, जीला ठेवायचं, एचला ठेवायचं, असं काढून टाकलं तर एक नवीन अक्षरमाला तयार होते. म्हणजेच इथं पहा नवीन अक्षरमाला तयार झाली. एकाआड एक अक्षर मी काय केलं, काढून टाकलं आणि ह्याच पद्धतीने इकडूनच नाव दिलेलं आहे 1 ते 13. 1 1 गेलं तर किती 26 आहे, तर 13 उरतील. ही अक्षरमाला तयार झाली. तर प्रश्न काय विचारलेला आहे आपल्याला, का एकाआड एक अक्षर काढून टाकले तर सर्वात मध्यभागी येणारं अक्षर कोणतं? सर्वात मध्यभागी येणारं अक्षर. तर आता पहा सर्वात मध्यभागी कोणतं अक्षर येते बघूया आपण. आता आपण जर बघितलं तर याच्यामध्ये किती आहेत? 13 आहेत. 13 आहेत तर आपण इकडं 6 सोडू, तिकडं 6 सोडू. तर पहा इकडं 1 2 3 4 5 मी 6 सोडलो. मग इकडंसुद्धा 1 2 3 4 5 6 सोडलो. इकडं 6 सोडलं आपण, इकडं 6 सोडलं, तर याच्या सेंटरमध्ये कोण येत आहे? 7 नंबरचं येत आहे यम. मग यम कसं असणार आहे? मध्यभागी असणार आहे. ऑप्शन नंबर 3 हे आपलं बरोबर आहे. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न 19वा प्रश्न काय म्हटलं, जर R O E N P Q D ही अक्षरे इंग्रजी वर्णमालेतील अक्षराच्या क्रमाने लिहिली तर किती अक्षराच्या जागा सारख्याच राहतील? म्हणजे ही जे अक्षर आहे इंग्रजी वर्णमालाप्रमाणे लिहिलं, म्हणजेच ह्याच्यामध्ये जर बघितलं तर पहिलं अक्षर कोणतं येत आहे, तर याच्यामध्ये जर बघितलं डी, डी कसं आहे याच्यामध्ये आपण पहिलं सुरुवातीला लिहू शकतो. म्हणजे सुरुवातीला आपण काय केलं, डी लिहिलो. डीच्या नंतर कोण येते? डीच्या नंतर ई आहे. मग आता इथंसुद्धा किती काय दिलं आपल्याला? ई दिलेलं आहे. मग त्याच्यानंतर काय विचार काय येते ईच्या नंतर? ईच्या नंतर पहा याच्यामध्ये काय आहे, ई झालं तर पुढं डायरेक्ट काय आहे आपलं एन. आपण काय घेऊ शकता? एन घेऊ शकता. मग आपण काय घेतलो? एन घेतलो. त्याच्यानंतर काय ओ आहे, यांच्यानंतर ओ आपण काय करू? ओ घेतला. नंतर काय घेतलं आपण? ओ घेतला. त्याच्यानंतर पहा यांच्यानंतर ओ घेतला. नंतर पी, पी आहे का? हां पी आहे. मग पीच्या नंतर ओच्या नंतर पी घेतलं. त्याच्यानंतर इथं काय दिलं? क्यू आहे. तर आपण इथंसुद्धा काय क्यू घेतलेलं आहे. त्याच्यानंतर पहा क्यूच्या नंतर आता काय उरलं आपल्याकडे? पी झालं, ओ झालं, हे 1 2 3 4 5 6 7 आहेत. 1 2 3 4 5 6 झाले. अजून एक कोणतं राहिलं आपल्याकडे? क्यू झालं, त्याच्यानंतर एन झालं, ई झालं, ओ पण झालेलं आहे. आर राहिला. आर कसं आहे? सगळ्यात शेवटी आहे, म्हणून इथं काय झालं आपण आर पण घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला शोधायचं आहे तर किती अक्षराच्या जागा सारख्याच राहतील, किती अक्षराच्या जागा सारख्या राहतील. मग जर तुम्ही बघितलं तर याच्यामध्ये जागा एन ओ, एन ओ ही एक जागा आहे सारखीच, नंतर पी क्यू ही एक जागा सारखी आहे, म्हणजेच ऑप्शन नंबर 2 हे आपलं करेक्ट असणार आहे. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न काय विचारलं, हे जे स्पेलिंग आहे या शब्दातील कोणत्या अक्षराचे स्थान या शब्दात आणि इंग्रजी वर्णमालेत सारखेच आहे? म्हणजे कोणत्या अक्षराचं स्थान या शब्दामध्ये आणि इंग्रजी वर्णमालेत सारखेच आहे. जर तुम्ही बघितलं तर 1 2 3 4 5, 5 नंबरला ई आहे आणि ABCDमध्ये सुद्धा 5 नंबरला ई असतो. तर पहा इथं आहे, हे बघा 1 2 3 4 5, 5 नंबरला कोण आहे? ई आहे. म्हणजेच ईचं काय अक्षर आहे? स्थान बदलत नाही. याच्यामध्ये सुद्धा ABCDमध्ये 5 नंबरलाच ई असते आणि याच्यामध्ये सुद्धा 5 नंबरलाच आहे, म्हणून ऑप्शन नंबर 3 हे आपलं बरोबर आहे. त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न आपण इथं बघूया.
तर पहा, पुढचा प्रश्न काय दिलेला आहे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्याला 21 नंबरचा दिलेला आहे, मी इथं लिहून ठेवलेला आहे, आपण ते बघूया. तर इथंच आहे 21 नंबरचा क्वेश्चन आणि इथंसुद्धा मी इथं लिहून ठेवलेला आहे. तर काय म्हणतो प्रश्न, इंग्रजी शब्दकोशाप्रमाणे येणारी शब्दांची मांडणी कोणती आहे. म्हणजे इथं काहीतरी हे KITTN त्याच्यानंतर असं काहीतरी प्रश्न दिलेले आहेत. ह्याला आपल्याला इंग्रजी शब्दकोशाप्रमाणे मांडणी करायची आहे. म्हणजेच पहा, इथं के आहे, इथं बी के आहे, इथं बी के आहे, सर्वांकडे के आहे, म्हणजे के सुरुवातीलाच राहणार आहे. त्याच्यानंतर ABCDमध्ये केच्या नंतर किंवा हे दुसरा नंबर बघायचं, I आहे, इथं ए आहे. ABCDमध्ये आय पहिलं येतो की ए येतो? पहिलं काय येतो? ए येतो. म्हणजेच पहिलं अक्षर आपलं कोणतं असणार आहे? हा असणार आहे. म्हणून आपण काय घेतलो? हा अक्षर घेतलो. त्याच्यानंतर एच्या नंतर आय येतो का? एच्या नंतर आय येत नाही, एच्या नंतर ई येते. म्हणजेच आपल्याला कोणतं घ्यायचं आहे? इथे एक ई आहे, इथे एक ई आहे, दोघांपैकी एक घ्यायचं आहे. दोन्ही सारखे असल्यामुळे दोघांपैकी एक म्हणजे कोणतं घ्यायचं? पुढचं अक्षर बघून. आता इथं पहा, इथं टी आहे, इथं आर आहे. मग ABCDमध्ये टी पहिला येतो की आर पहिला येतो? आर पहिला येतो. म्हणजेच आपल्याला 2 नंबरला हे घ्यायचं आहे. मग तुम्हाला असं ऑर्डरप्रमाणे लावायचं आहे. याला जर व्यवस्थित लावला तर ऑप्शन पर्याय 2 बरोबर येते आणि इथे मी लावून ठेवलेले आहे, तुम्ही पाहू शकता उत्तर त्याचं. त्याच्यानंतर आपण बघूया 22वा प्रश्न. काय म्हणलं, जर इंग्रजी अक्षरमाला समान 2 भागात विभागली, पहिल्या अर्ध्या भागात ए पासून व दुसऱ्या अर्ध्या भागात झेडपासून अनुक्रमांक दिले तर दुसऱ्या भागातील कोणते अक्षर आय या अक्षराशी संगत ठरेल. म्हणजे इंग्रजी अक्षरमाला कसं आहे, 2 भागात विभागायचं आहे. आता पहा, इंग्रजीमध्ये 26 असतात म्हणून 13 13 2 करूया आपण. हा जो पहिला भाग आहे आपण याच्यामध्ये 13पर्यंत गेलो, त्याच्यानंतर दुसरा भाग आहे त्याच्यामध्ये 13 केलो, म्हणजे याला उलटं नाव द्यायचं शेवटपासून 1 2 3 4 5 आणि यातून ABCD 1 2 3 4 5. तर काय म्हटलं, आय या अक्षराची संगत कोण ठरेल? आय या अक्षराची म्हणजे आयचा जो क्रमांक आहे एका भागामध्ये, दुसऱ्या भागामध्ये कोणता क्रमांक आहे? तर आय जर बघितला तर इथं 9 नंबरला आहे आणि इकड्या भागामध्ये जर 9 नंबरला कोण असेल तर आर आहे, म्हणजेच ऑप्शन नंबर आपलं कोण असणार आहे, आर असणार आहे. आयसोबत संगत कोण आहे, आर आहे. इकडं आय 9 नंबरला असल्यामुळे इकडे 9 नंबरला आर असल्यामुळे आर हे आपलं उत्तर असणार आहे. त्याच्यानंतरचं बघूया आपण प्रश्न क्रमांक 23वा. 1 मिनटं थांबा. प्रश्न क्रमांक आपण काय करूया, 23वा पाहूया. तर एक 23वा प्रश्न कुठं आहे, इथं लिहून ठेवलेला आहे मी. काय म्हटलं त्यांनी याच्यामध्ये, इंग्रजी वर्णमालेत ABCD यांना अनुक्रमे 1चा वर्ग, 2चा वर्ग, 3चा वर्ग, 4चा वर्ग यानुसार अनुक्रमांक दिले असता ABWVE या शब्दाचे अनुक्रमांक कोणते? तर पहा, एला जर बघितला तर एचा काय करतो आपण, 1चा वर्गच करतो, 1 नंबरच असते, 1चा वर्ग काय असणार आहे, 1च असणार आहे. बी बघितला तर 2चा वर्ग म्हणजे काय असणार आहे, 4 असणार आहे. मग त्याच्यानंतर ई जर बघितला तर ई कसं असणार आहे, लास्टचं सांगायला मी, हे व्ही ओ आणि व्ही नाही, ई असणार आहे 5चा वर्ग असणार आहे, म्हणजेच काय असणार आहे 25. म्हणजेच या अक्षराच्या शेवटी काय असणार आहे 25. ऑप्शन नंबर 3मध्ये जर बघितलं तर शेवटी एकच आहे 25, म्हणून ऑप्शन नंबर 3 आपलं बरोबर असणार आहे. तर पहा 24वा प्रश्न, इंग्रजी वर्णमालेत 3, 5, 9, 14 या अक्षराचे क्रमांकाचे अक्षरे जुळवून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. तर पहा कोणता शब्द तयार होतो. 3 नंबरला कोण आहे तुम्हाला माहीत असेल, 3 नंबरला कोण असते, इथं आपल्याकडे ABCD आहे, आपण ABCD बघूया. 3 नंबरला कोण आहे आपल्या C आहे, म्हणजे आपल्याला काय करायचं आहे C घ्यायचं आहे. 3 नंबरचं कोण आहे C. त्याच्यानंतर 5 नंबरला कोण आहे, 5 नंबरला जर बघितलं तर E आहे, म्हणजे 5 नंबरचं काय घ्यायचं आहे E घ्यायचं आहे. त्याच्यानंतर 9 नंबरला कोण आहे, इथं पहा 9 नंबरला I आहे, मग आपल्याला काय घ्यायचं आहे I घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पहा पुढं काय दिलं, 1 मिनटं थांबा, क्लॅरिटी करूया आपण. आता बघूया किती 14 नंबरला काय आहे. 14 नंबरसाठी जर ABCDमध्ये जर बघितला तर इथं 13 असल्यामुळे पुढचं एनच आहे. 14 नंबरला कोण येणार, एन येणार, तुम्हालासुद्धा माहीत आहे. तर याच्यापासून आपल्याला एक अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. जर तुम्ही बघितला तर याच्यापासून कोणता अर्थ तयार होतो, NICE nice हा शब्द तयार होतो. तर प्रश्न विचारलं तर या शब्दातील उजवीकडून तिसरे अक्षर कोणते, उजवीकडून म्हणजे पहा उजवीकडून म्हणजे असं मोजायचं आहे आपल्याला, उजवीकडून असं मोजायचं आहे तिसरं अक्षर, तर काय 1 2 3, म्हणजे 3 नंबरला कोण आहे आय येणार आहे, म्हणजे ऑप्शन नंबर 4 हे आपलं बरोबर असणार आहे. आता पाहूया याच्यानंतरचा प्रश्न. याच्यानंतरचा प्रश्न आहे 25 नंबरचा. काय दिलं 25 नंबरचा प्रश्न, ADMIRE हा शब्द लिहिण्यासाठी इंग्रजी अक्षरमालेतील कोणती अक्षरे घ्यावी लागतील. म्हणजेच हा जो शब्द आहे हा लिहिण्यासाठी कोणते अक्षरे घ्यावे लागेल. पर्याय मी इथं लिहिले नाहीत, मोठे आहेत म्हणून. तर तुम्ही बघितला तर एसाठी आपल्याला एकच घ्यावं लागते, डी 4 नंबरला असतो, एम हे 13 नंबरला असतो, आय हे 9 नंबरला, आर 18 नंबरला, ई आणि 5 नंबरला असते. म्हणजे हे अक्षर घ्यायचं आहे आणि ऑप्शन नंबर 1मध्ये हे ऑप्शन दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर ह्याच्यामधलाच प्रश्न आहे हा 25 सुद्धा. त्या शब्दातील मध्यभागी येणाऱ्या अक्षराचा इंग्रजी वर्णमालेतील स्थान क्रमांक कोणता. म्हणजे हा जो शब्द तयार झालेला आहे याच्यामधला मध्यभागी कोणता अक्षर आहे, तर तुम्ही बघितला तर याच्यामध्ये मध्यभागी कोण आहे, किती नंबर आहेत, 1 2 3 4 5 6 आहेत. याच्यामध्ये किती आहेत, 6 आहेत. तर ह्याच्यामध्ये जेव्हा तर बघ, सॉरी ह्याच्यात नाही, हा जो प्रश्न आहे ह्याचा आहे, हा प्रश्न याचा आहे किती 26 नंबरचा, हा सेपरेट प्रश्न आहे, सॉरी मित्रांनो, हा 26 नंबरचा. तर 26 नंबरचा हा जो प्रश्न आहे 26 आणि 27साठी लागू होणार आहे. तर आपल्याला काय दिलं याच्यामध्ये आपण वाचूया इथं, तुम्हाला जर माहीत होत नसेल तर प्रश्न इथं दिला आहे 26चा, GRAOUCE या अक्षरापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो, तर पुढील प्रश्नाचे उत्तर द्यायचे आहे. तर त्याच्यापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो, आपण इथं केलेला आहे. तर कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होत आहे, करेज, करेज हा अर्थपूर्ण शब्द तयार होत आहे. तर काय विचारलं 26 नंबर, त्या शब्दातील मध्यभागी येणाऱ्या अक्षराचा इंग्रजी वर्णमालेतील स्थान क्रमांक कोणता? मध्यभागी कोणता येतो पहा. तर बघितलं तर 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आहेत. मग जर आपण इकडं 3 सोडला आणि इकडं 3 सोडला तर आर हे मध्ये येत आहे मध्ये. मग आरचा क्रमांक किती आहे? तर आरचा क्रमांक बघण्यासाठी आपण ABCDकडे जाऊया. आपण इथे ABCD लिहून ठेवलं होतो. तर आर पहा कुठं आहे, आर आहे आपला 18 नंबरला. मग 18 नंबर आपला ऑप्शनमध्ये असणार आहे. तर 18 नंबर आहे का बघूया. तर 18 नंबर आहे, ऑप्शन क्रमांक 3 हे बरोबर असणार आहे. याच्यानंतरचा प्रश्न याच्यावरच आधारित आहे. या शब्दातील शेवटून दुसरे अक्षर इंग्रजी वर्णमालेत कोणत्या क्रमांकावर आहे? शेवटून दुसरे अक्षर असं विचारलं आहे. शेवटून दुसरं अक्षर आपल्याला बघायचं आहे. तर दुसरं अक्षर कोणतं आहे? ई जी, म्हणजे जी. जी कोणत्या क्रमांक आहे? जी जर बघितला तर आपण इथं बघूया, आपल्याकडे ABCD दिलेलं आहे. जी पहा 7 नंबरला आहे, म्हणजे ऑप्शनमध्ये 7 असणार आहे. तर ऑप्शनमध्ये आहे 7, ऑप्शन क्रमांक 4 हे आपलं बरोबर असणार आहे. त्याच्यानंतर आपण बघूया याचा शेवटचा प्रश्न आहे बहुतेक. याच्यानंतरचे प्रश्न जे 2 आहेत ते इझी इझी आहेत, ते तुम्ही सोडून घेऊ शकता. तर काय विचारलं, अक्षरमालेतील कोणत्या अक्षराचा अनुक्रमांक वर्गसंख्येची तिप्पट आहे? म्हणजे अक्षरमालेतील कोणत्या अक्षराचा अनुक्रमांक हा वर्गसंख्येची तिप्पट आहे? म्हणजे वर्गसंख्या म्हणजे तर तुम्ही जर बघितल्या तर याच्यामध्ये 4 ही कशी आहे? वर्गसंख्या आहे. 4 ही कशी आहे? वर्गसंख्या आहे. मग 4 ही वर्गसंख्या आहे, ह्याची जर तिप्पट केलो आपण तर किती होतो? 4ची जर तिप्पट केलं तर किती होतं? 4 1 4, 4 8, 4 त्रिकम 12 होतो. मग 12 नंबरला कोण असणार आहे? तर पहा 12 नंबरला आपलं कोण असणार आहे आपण इथं बघूया. 12 नंबरला कोण आहे? हे यल आहे. यल कसं आहे? वर्गसंख्येची तिप्पट आहे, म्हणजे 4 हे वर्गसंख्या आहे म्हणून यल हे आपलं उत्तर असणार आहे. कारण 4 हे कसं आहे? वर्गसंख्या आहे आणि ह्या 4चे जर तिप्पट केलं तर 12 येतो, म्हणून ऑप्शन नंबर हे आपलं 4 असणार आहे. याच्यानंतरचे जो प्रश्न आहेत हे 2-3 प्रश्न आहेत मित्रांनो. याच्यामध्ये आपण 28पर्यंत तर बघितलोच, यल उत्तर काढलं होतो. हे 2 प्रश्न तुमच्या होमवर्कसाठी आहे. मग पुढचा जो चॅप्टर आहे आपण पुढच्या चॅप्टरसुद्धा सुरुवात करूया. जर कोणी चॅनलवर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमचे काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये डाऊट टाकू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.